नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. मनसेच्या वर्धापन दिनाला Raj Thackeray गंगेच्या अशुद्ध होण्यावर बोलले, देशभरातील नद्यांच्या प्रदूषित होण्यावर बोलले. मात्र तसं करताना त्यांनी स्वतःच्या बगला खाजवून जो काही अभिनय केलाय तो हिंदूंना खिजवून गेलाय. Raj Thackeray यांच्याकडून गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं वेगळी भूमिका मांडली जाते. वेगळी म्हणजे कालच्यापेक्षा वेगळी आणि उद्याच्यापेक्षाही वेगळी. त्यातही विशेष असं आहे की राज गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरेंशी मिळत्या जुळत्या भूमिका घेऊ लागले आहेत. उद्धव यांनी कुंभस्नान टाळलं आणि राज यांनी कुंभस्नानाची खिल्ली उडवली. ही या दोघांमधली ताजी साम्यस्थळं आहेत. आत्ता त्यांची भूमिका जनभावनेच्या विरोधातली ठरली आहे, हे विशेष. स्वाभाविक प्रश्न त्यामुळे पडतो की Raj Thackeray अचानक का बदलले आहेत? पिंपरी चिंचवड परिसरामध्ये पक्षाच्या वर्धापन दिनाला राज यांनी भाषण केलं. या भाषणामध्ये त्यांनी मांडलेल्या मुद्द्यांपेक्षा जास्त लक्षवेधी ठरलाय तो त्यांचा अभिनय.
अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आलाय, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आलाय, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
स्वाभाविकरित्या राज यांच्या मुद्द्यानं गदारोळ उठला आणि त्यांच्यावर टीका झाली. ती टीका भारतीय जनता पार्टीकडून सर्वात वेगानं झाली.
राज ठाकरेंनी प्रयागराजमध्ये जे स्नान केलं त्या ह्याच्यावरती, त्याच्या पाण्यावरती टीका केलेली आहे. बाळा नांदगावकरांचा दाखला दिला की त्यांनी पाणी आणलं होतं आणि ते खराब, काय कसं बघताय?
नाही, काही नाही, नांदगावकर साहेबही त्यांचं ऐकत नाही या बाबतीत असं दिसतंय. शेवटी त्यांनी टीका केली तर त्यांची टीका या देशामध्ये सध्या तरी अल्पमतात आहे, कारण ज्या प्रयागराजमध्ये 66 कोटींचा आकडा उत्तर प्रदेश सरकारने जाहीर केला याचा अर्थच असा आहे की आमचे <laughs> राजसाहेब हे या बाबतीमध्ये त्यांच्या भूमिकेच्या बाबतीत अल्पमतात आहे.
उन्होंने जिस तरीके से महाकुंभ के बारे में जो मत प्रदर्शन किया है, हिंदू धर्म का, हिंदू समाज का जिस तरीके से अपमान किया है, यह अधिकार किसी को होता नहीं है। मैं खुद भी महाकुंभ में जाके आया हूँ, मेरी माँ मेरे साथ में थी। उस दिन से लेके आज तक मुझे कोई तकलीफ में कोई बीमार पड़ा नहीं हूँ। तो अभी वो कौन से 4-5 जनों को मिले होंगे वो उन्हीं को मालूम है। और इसी तरीके का प्रश्न कभी बकरीद के बारे में पूछते हुए देखा नहीं है मैंने, जो बकरीद के वक्त भी बहुत सारा खून अपना नदी और पानी में चला जाता है, उसके बारे में कोई भी बोलने की हिम्मत क्यों नहीं करता? सारा का सारा प्रश्न हमारे हिंदू धर्म के बारे में क्यों पूछा जाता है?
मात्र राज यांच्या भूमिकेमुळे कोण आनंद झाला तो जितेंद्र आव्हाड यांना.
त्यांचं त्यांनी मत व्यक्त केलं आणि माझं तेच म्हणणं असतं की भारतामध्ये सगळ्यांना सगळी मतं व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे. किंबहुना मी राज ठाकरेंचं अभिनंदन करीन की असा हिमतीने बोलणारा माणूस महाराष्ट्रात आहे. हिंमत लागते सगळं बोलायला, आपल्या मनातनं बोलताना हिंमत लागते. आम्ही बोलायला पण घाबरतो की नको नको आपल्या मागे लागतील. बिंदास बोललेत Raj Thackeray जे मनात येते आणि ते अनेक भारतीयांच्या मनात आहे.
राज यांच्या वक्तव्यामुळे उजव्या विचारसरणीच्या अनेकांना काही प्रश्न पडले आहेत. पहिला प्रश्न तर स्वाभाविक आहे की राज यांनी कुंभस्नान केलेल्या 66 कोटी हिंदूंना एका झटक्यामध्ये का दुखावलं असेल? राज यांची भूमिका का बदलली जाते हा प्रश्न येतोच. आणि म्हणूनच कोणते Raj Thackeray खरे आहेत, भोंगा विरोधी Raj Thackeray की गंगा विरोधी Raj Thackeray? राज अचानक हिंदूंच्या आस्थेवर का घसरले आहेत हाही प्रश्न आहे. स्नान केलेलं पाणी कुणीही पीत नाही हे सत्य असूनही राज ठाकरेंनी टीका का करावी? भविष्यामध्ये असंच जर ते वागत राहिले तर हिंदूंच्या हृदयात Raj Thackeray राहतील का?
उद्धव ठाकरेंशी जवळीक वाढल्यामुळेच राज ठाकरेंना सुद्धा हिंदू विरोधाची लागण झालेली दिसते. हिंदू धर्मियांना अत्यंत पवित्र असलेल्या गंगाजलाची राज ठाकरेंनी ज्या पद्धतीने सार्वजनिकरित्या खिल्ली उडवली त्यातून समस्त हिंदू धर्मियांचा अपमान झालेला आहे. और Raj Thackeray, गंगाजल तुम्हाला पिण्यायोग्य वाटत नसेल तर तो गंगा कलश आपल्या मस्तकी लावून त्याचं दर्शन घ्यायला हवं होतं. तुमच्या अशा वारंवार बदलणाऱ्या भूमिकेमुळेच महाराष्ट्राची जनता तुम्हाला सातत्याने नाकारते हे ध्यानात घ्या.
Raj Thackeray राजकारणी आहेत, त्यामुळे त्यांनी बदललेल्या भूमिकांचे राजकीय अर्थ सुद्धा निश्चित असतात.
की त्यांचं विधान हे हिंदू विरोधी नाही, कारण असं आहे की त्यांनी हिंदू विरोधी विधान समजा केलं किंवा करायचा प्रयत्न केला तर मुस्लिमांचा अनुनय किंवा मुस्लिमांचं अपीजमेंट करण्याचा जो प्रयत्न असा जर मानला गेला तो तर त्यांना काही त्याचा फारसा फायदा होणार नाही आणि याची पूर्ण जाणीव ही त्यांना निश्चितपणे. Raj Thackeray हे अत्यंत मुरब्बी आणि मुरलेले नेते आहेत. त्यांच्या अनेक बाबतीत लोक म्हणतात की फार त्यांना सिरियसली घेऊ नये, पण अत्यंत एक फार महत्त्वाचा आणि फार मोठा नेता आहे तो.
मनसे नेता बाळा नांदगावकर गंगेचं पाणी तीर्थ म्हणून राज ठाकरेंना द्यायला गेले आणि त्यांनी ते झटकून टाकले. आता त्या राज ठाकरेंना ही दोन दृश्य दाखवायला हवीत, सवड असेल तर राज ठाकरेंनी ती बघायला हवीत. ही दोन्ही दृश्य ही रोहित पवार या शरद पवारांच्या नातवाच्या कडून समाज माध्यमात टाकली केलेली आहेत. रोहित पवार आमदार म्हणूनही सध्या परिचित आहेत. यंदा त्यांची आमदारकीची दुसरी टर्म चालू आहे. हे रोहित पवार ज्या आजवरच्या पुरोगामी परंपरेला कायम पुढे नेत असल्याचा दावा करायचे, ते रोहित पवार सपत्नीक कुंभस्नानाला पोहोचल्याचं आपण एका व्हिडिओमध्ये पाहू शकतो. आणि दुसऱ्या बाजूला अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अशी की याच रोहित पवारांनी गंगेचं पवित्र पाणी अनेक कॅनमध्ये भरून घेतलं. कशासाठी? तर मतदारसंघात ज्यांना गंगा स्नान जमलं नाही, ज्यांना कुंभस्नानाच्या वेळेला प्रयागराजाच्या संगमावर पोहोचता आलं नाही, त्यांच्यासाठी रोहित पवारांनी इतके कॅन भरले आणि हे पाणी त्यांनी मतदारसंघात छोट्या छोट्या बाटल्यांमध्ये वितरित सुद्धा केलं. कुंभस्नानाच्या बाबतीमध्ये वेगळी भूमिका रोहित पवारांनी सार्वजनिकरित्या दाखवली आणि म्हणूनच राज ठाकरेंना खडे बोलही सुनावले.
धार्मिक कार्यक्रमाबद्दल नकारात्मक बोललं हे चालत नाही, पण तिथं जर येणाऱ्या लोकांना पाणी खराब असल्यामुळे थोडी का होईना अडचण जर सोसावी लागत असेल तर मग कुठंतरी मला असं वाटतं की त्या बाबतीतला विचार हा सत्तेतल्या लोकांनी करण्यात यावा. कारण का मा गंगा ही जी नदी आहे तिला स्वच्छ करण्यासाठी हजारो कोटी आतापर्यंत खर्च झाला, पण तो हजारो कोटी खर्च होऊन सुद्धा जर तिथं आपली नदी, पवित्र नदी स्वच्छ होत नसेल तर पैसा गेला कुठं, असा प्रश्न कदाचित Raj Thackeray भाऊंना तिथं करावा लागत असेल.
या गदारोळामध्ये राज यांनी ज्या मुद्द्याला स्पर्श केलाय तो मुद्दा खरोखरच गंभीर आहे. नद्यांच्या प्रदूषित होण्याचा तो प्रश्न आहे. राज ठाकरेंची विषयाला सादर करण्याची एक शैली असते आणि दुर्दैवानं ही त्यांची शैलीच अनेकदा गंभीर विषयाला मारक ठरते. नद्यांच्या प्रदूषित होण्याच्या मुद्द्यावरही तेच झालंय.
आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोकी हलवा नीट.
Raj Thackeray लोकांना डोकी हलवायला सांगतायत, गंगेच्या शुद्धीकरणाचा मुद्दा उपस्थित करतायत. नद्यांच्या शुद्धीकरणाचा त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा खरोखरच गंभीर आहे. भारताची महानदी, सर्वात पवित्र नदी म्हणून गंगा पूजली जाते. गंगा शुद्ध झाली तर देशाला त्याचा लाभ होणार आहे. आजवर त्या कामासाठी हजारो कोटी खर्च झालेले आहेत. भारताचं सुमारे 66% धान्य हे गंगेच्या पाण्यामुळे उगवतं. इतकी गंगा प्रभावशाली नदी आहे. देशाच्या 11 राज्यांचा पाणी प्रश्न गंगा सोडवते, इतकी ती प्रभावशाली आहे. गंगेचं खोरं भारताचा 27% भूभाग ओला करते, इतकी गंगा व्यापक आहे. भारताला जीवनदान देणारी गंगा ही प्रमुख नदी आहे, इतकी ती श्रद्धेय आहे. पौराणिक मान्यतेनुसार भगवान शंकरानं गंगेला स्वतःच्या जटांमध्ये धारण केलेलं आहे, इतकी ती शुद्ध आहे. अर्थात तिला शुद्ध करण्यासाठी मानवाला खर्च करावा लागतोय. गंगेला शुद्ध करण्यासाठी आजवर 22,500 कोटी रुपये खर्च झाले आहेत, पण गंगा काही शुद्ध झालेली नाही.
गंगेच्या शुद्धीकरणाचा मुद्दा आहे, पण त्याही पलीकडे राज ठाकरेंना लक्षात घ्यायला हवं की हा आस्थेचाही मुद्दा आहे. गंगेच्या संगमावर जाऊन स्नान करण्याशी जोडलेली आस्था, धर्मात असलेला विश्वास आणि पर्यायानं चालत आलेली कर्मकांड ही निश्चितच विश्लेषणात्मक चर्चेच्या बाबतीत समोर घेतली जाऊ शकतात. त्यांच्यावर टीका टिप्पणी निश्चित होऊ शकते, कारण ती हिंदूंची प्रथा, परंपरा आणि श्रद्धास्थान आहेत. इतर धर्मियांच्या बाबतीत अशी हिंमत कोणी करत नाही. अर्थात राज ठाकरेंनी जे केलं त्यात बगल खाजवली नसती तर विषय वेगळ्या वाटेवर गेला नसता. तूर्तास विशेषमध्ये इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.